नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंडा बिर्याणी ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे काही गावरान अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी आपण व्यवस्थित असं हातात चेक करून कुठं अंड्याला चीर पडलेली नाही किंवा कुठं अंडं खराब तर नाही आहे ते बघूनच आपण ही अंडी नॉनस्टिक कुकरमध्ये ठेवायची. आणि आता त्यामध्ये आपण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. अंडं जर चिरलेलं असेल किंवा खराब असेल तर आपण हाय फ्लेमवर ही अंडी बॉईल करणार आहोत, तर कुकरमध्ये अंडी फुटू शकतात. त्यासाठी अंडी कुकरमध्ये टाकताना चेक करून टाकायची. आणि आता त्यामध्येच मी पाव चमचा मीठ टाकून कुकरचं झाकण लावून मी गॅसवर हाय फ्लेमवर एकच शिट्टी काढून घेणार आहे. या वाटीने मी दोन वाटी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. आणि आता हा तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यावर असलेली धूळ, केमिकल सर्व काही निघून जाईल. आपण तांदूळ भिजत ठेवणार नाहीये, आपण फक्त तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि सर्व पाणी काढून टाकणार आहोत. आता आपण हे तांदूळ बाजूला ठेवूया आणि मसाला तयार करायला घेऊया. मी इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे घट्टसर असं दही आहे, मी ते फेटून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा कस्तुरी मेथी मी हातावर क्रश करून टाकून घेणार आहे. आणि हे सर्व मसाले आपण दहीमध्ये एकजीव करून घेऊया. आपले दह्यांमध्ये मसाले व्यवस्थित असे एकजीव झाले की आपण हे बाजूला ठेवूया. आणि त्यानंतर मी इथं पाच ते सहा कांदे लांब असे कट करून घेतलेले आहेत. त्यातले अर्धे कांदे मी तळून घेणार आहे आणि अर्धे कांदे चिरलेले मी राईससाठी ठेवणार आहे. एक मोठं टमॅटो कट करून आपण मिक्सरला त्याची प्युरी तयार करून घेऊया. आपली एक शिट्टी झाल्यानंतर कुकर थंड झाला की मी झाकण काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता अंड्यामधून वाफ निघत आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून त्याच्यावर थंड पाणी टाकून घेणार आहे आणि ह्या अंड्याची मी साल काढून घेणार आहे. आपली सहज अशी साल निघत आहे. तुम्ही पाहू शकता आपली एका शिट्टीमध्ये अंडी छान अशी बॉईल झालेली आहेत. आता ती एका बाउलमध्ये ठेवून मी सर्व अंड्याची अशीच साल काढून घेणार आहे. आणि आता त्यावर पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा मीठ टाकून आपण हे अंडी मॅरिनेट करून घेऊया.
आपली अंडी मॅरिनेट करून झाली की आपण ही बाजूला ठेवणार आहोत आणि ज्या कुकरमध्ये अंडी आपण बॉईल केलेली आहे तोच कुकर मी गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये दोन छोटी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे त्यातले अर्धे कांदे कट केलेले आपण तळून घेऊया. आपले कांदे छान असे ब्राऊन झाले की आपण हे काढून घेणार आहोत. आणि त्याच तेलामध्ये आता आपण अंडी देखील एक पाच मिनिटं परतून घेऊया. आपली अंडी परतून झाली की मी काढून घेणार आहे. आणि त्याच कुकरमध्ये आता पुन्हा मी एक ते दोन चमचे तेल टाकून एक चमचा जिरे आणि काही खडे मसाले टाकणार आहे. खडे मसाल्यांमध्ये तेजपत्ता, लवंग, दालचिनी, जायत्री, एक मसाला विलायची, चक्रीय फूल टाकून एखाद मिनिट आपण हे खडे मसाले परतून घेऊया. आणि त्यानंतर कांदा टाकून कांद्याबरोबरच मी इथं एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. आणि कांदा आलं लसूण पेस्ट छान असं गोल्डन किंवा लालसर होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. आपला कांद्याचा कलर बदलला की आपण त्यामध्ये तयार केलेला मसाला टाकून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण बिर्याणीसाठी दही वापरलेला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवून आपण हा मसाला टाकून घेऊया. आणि आता त्यामध्येच एक हिरवी मिरची टाकून तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेणार आहोत. आपल्या मसाल्यांना तेल सुटलेले आहे. आता त्यामध्ये टमाटो प्युरी टाकून एक पाच मिनटं परतून घेऊया. टमॅटो प्युरी परतत असतानाच मी इथं बारीक कट केलेली कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेला बिर्याणी तांदूळ टाकून मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. दोन वाटीसाठी मी इथे ज्या वाटीने आपण तांदूळ मोजलेला आहे त्याच वाटीने मी पाणी घेतलेले आहे. अडीच वाटी पाणी मी टाकून घेतलेलं आहे. दोन वाटी तांदूळ आहे त्यासाठी अडीच वाटी पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आणि आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आणि आता ह्यामध्ये आपण अंडी टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट हलवून कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर मी एक शिट्टी काढून घेणार आहे. एक शिट्टी आली की आपण गॅसची फ्लेम बंद करायची.
आणि कुकर पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आणि त्यानंतरच आपण हा कुकरचं झाकण काढून घेऊया. आहा, किती सुंदर आपली बिर्याणीला कलर आलेला आहे आणि किती सुंदर अशी आपली अंडा बिर्याणी दिसत आहे. आपण त्यातला राईस शिजलाय का चेक करूया. आपला राईस शिजलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता, एक पाच मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. बघा, एकदम सुटसुटीत मोकळा असं आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. मी आता ती एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता तांदळाचे दाणे छान असे फुललेले आहेत. प्लेटमध्ये काढल्यानंतर मी त्याच्यावर आपण सुरुवातीला जो तळून घेतलेला कांदा होता तो टाकून घेते आणि त्यावरच बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.